गावातून जाणारी उच्च दाब वीजलाईन हटवण्याची ग्रामस्थांची मागणी, रस्ता रोकोचा इशारा. शहादा तालुक्यातील फत्तेपूर गावातून जाणारी शहादा ते धडगाव महावितरणाची उच्च दाबाची वीज वाहिनी घरावरून व घराच्या अगदी जवळून गेल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर वीजलाईनमुळे अपघाताचा गंभीर धोका, बांधकामास अडथळे तसेच वारंवार होणारे विद्युत फॉल्ट यामुळे गावकऱ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर फत्तेपूर येथील ग्रामस्थांनी महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याकडे तक्रार अर्ज सादर करून उच्च दाबाची लाईन गावाबाहेर स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. घरांच्या छपरावरून गेलेल्या तारामुळे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच धोका निर्माण झाला असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. महावितरणने 15 दिवसांच्या आत प्रत्यक्ष पाहणी करून योग्य ठिकाणी लाईन हलवावी, अन्यथा बुडीगव्हाण रोड म्हसावद येथे समस्त ग्रामस्थांच्या वतीने रस्ता_रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. तक्रारीच्या प्रती मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, आमदार राजेश पाडवी, संबंधित अभियंते व पोलीस प्रशासनालाही पाठवण्यात आल्या आहेत. ग्रामस्थांच्या मागणीवर महावितरण काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.